राज्यात नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आठ शैक्षणिक विभागात आनंद गुरुकुल स्थापन करण्यात येणार आहेत. तर इंडिया जस्टिस रिपोर्टमध्ये देशातल्या अठरा राज्यांमध्ये महाराष्ट्र दहाव्या क्रमांकावर आहे. तसंच ऋषिकेश ते कर्णप्रयाग या मार्गावरला देशातला सर्वात लांब बोगदा रेल्वेनं विक्रमी वेळेत खोदून पूर्ण केलाय. तर अमेरिकेनं चीनवर दोनशे पंचेचाळीस टक्के इतकं आयात शुल्क लादलंय, त्यामुळे व्यापार युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आहे. तर ऐन लग्न सराईत सोन्याच्या दरात वाढ झालीय. सोनं लाखाच्या घरात पोचलंय. I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामात फिक्सिंगची भीती असून बी सी सी आयनं संघांना अलर्ट केलंय. कमेडियन कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं अटकेपासनं संरक्षण दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सतरा एप्रिल, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यात स्थापन होणाऱ्या आठ आनंद गुरुकुलची. राज्यात इयत्ता नववी ते बारावीसाठी आठ शैक्षणिक विभागांमध्ये प्रत्येकी एक आनंद गुरुकुल निवासी शाळा स्थापन करण्यात येणार आहे. या प्रत्येक गुरुकुलाची पटसंख्या दोनशे इतकी असणार आहे. आनंद गुरुकुल हे शालेय शिक्षणासोबतच आधुनिक शिक्षण पद्धतीचा समावेश करणारं असणार आहे. या आनंद गुरुकुलची कार्यपद्धती काय असावी हे निश्चित करण्यासाठी शिक्षण विभागांच्या आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. आनंद गुरुकुल निवासी शाळांची जागा निश्चित करणं, विशेष नैपुण्य विषयांचा अभ्यासक्रम ठरवणं, विशेष पद्धती निश्चित करणं, आनंद गुरुकुल शाळांची कार्यपद्धती आणि दिनदर्शिका निश्चित करणं इत्यादी जबाबदारी या समितीकडे असणार आहे. आनंद गुरुकुलमध्ये शालेय अभ्यासक्रमासोबतच उच्च शिक्षणाची गोडी निर्माण केली जाईल. देशात उच्च दर्जाचं मनुष्यबळ निर्माण करणं, व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास साधणं हे उद्देश आहे. क्रीडा, कला, शास्त्र व तंत्रज्ञान, अपारंपरिक ऊर्जा, संवाद कौशल्य, वित्तीय सेवा, व्यवस्थापन, आरोग्य सेवा, जागतिक पर्यटन, कृत्रिम बुद्धिमत्ता, शाश्वत विकास या अभ्यासक्रमांचा यामध्ये समावेश असेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे न्यायदानात महाराष्ट्र दहाव्या क्रमांकावर असल्याची. महाराष्ट्र हा प्रगत व पुरोगामी राज्यांपैकी एक आहे. मात्र न्यायदान, कायदा व सुव्यवस्था व सुधारणा प्रक्रियेत राज्याची स्थिती ही फारशी चांगली नाहीये. The India justice report दोन हजार पंचवीस या अहवालात असं निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. मोठ्या आणि मध्यम आकाराच्या अठरा राज्यांमध्ये महाराष्ट्र न्यायदानात दहाव्या क्रमांकावर आहे. तर महाराष्ट्रात दहा लाखांमागे सतरा न्यायाधीश आहेत. या बाबतीत महाराष्ट्र नवव्या क्रमांकावर आहे. पोलीस, न्यायव्यवस्था, कारागृह आणि कायदेशीर साह्य या चार विभागांमधील राज्यांच्या कामगिरीचा आढावा अहवालात घेण्यात आलेला आहे.
न्याय व्यवस्थेत अठरा मोठ्या व मध्यम राज्यांचा सर्व्हे करण्यात आला. पहिल्या पाच स्थानांवर दक्षिणेकडील पाच राज्य आहेत, तर वक्फवरून धुमसत असलेलं पश्चिम बंगाल हे तळाशी आहे. दोन हजार बावीसच्या तुलनेत महाराष्ट्रानं दोन स्थानांची झेप घेत दहावा क्रमांक गाठलेला आहे. कायदेशीर मदतीसाठी महाराष्ट्र दरडोई फक्त तीन पूर्णांक आठ रुपये खर्च करतो. अठरा राज्यांपैकी हा सगळ्यात कमी खर्च करणाऱ्यांमध्ये महाराष्ट्र तिसरा आहे. त्या खालोखाल बिहार आणि पश्चिम बंगाल आहेत. तसंच तुरुंगातल्या प्रत्येक कैद्यावर सुद्धा महाराष्ट्रात सर्वात कमी म्हणजे केवळ सत्तेचाळीस रुपये खर्च केले जातात असं अहवालात म्हटलंय. पहिल्या सात राज्यांमध्ये एका कैद्यामागे शंभर ते सातशे सत्तेचाळीस रुपये खर्च केले जात आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वेनं कमी वेळेत बोगदा खोदून पूर्ण केल्याची. उत्तराखंडमधल्या ऋषिकेश ते कर्णप्रयाग हा एकशे पंचवीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग तयार केला जातोय. या मार्गावर एक बोगदा अत्यंत वेगानं खोदून पूर्ण करण्यात आलेला आहे. रेल्वे विकास निगमानं विक्रमी वेळेत हा बोगदा पूर्ण केलाय. बोगदा खोदण्याचा हा वेग जगातला दुसऱ्या क्रमांकाचा आहे. जवळपास पंधरा किलोमीटर लांबीचा हा बोगदा आहे. ऋषिकेश ते कर्णप्रयागच्या एकशे पंचवीस पैकी एकशे पाच किलोमीटरचा मार्ग हा विविध बोगद्यातूनच जातो. देवप्रयाग ते जानसू टप्प्यात चौदा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा बोगदा सिंगल शील्ड टनल बोरिंग मशीनचा म्हणजेच टी बी एमचा वापर करून खोदण्यात आला. महिन्याला चारशे तेरा मीटर या वेगानं हा बोगदा खोदण्यात आलाय. यापूर्वी फक्त स्पेनमध्ये कॅब्रेरा बोगदा हा महिन्याला चारशे तेवीस मीटर या वेगानं खोदण्यात आला होता. यामुळे देवप्रयाग जानसू बोगदा हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात वेगानं खोदलेला रेल्वे बोगदा ठरलाय. बोगद्याचा वापर सुरू झाल्यावर तो वाहतुकीसाठीचा देशातला सर्वाधिक लांबीचा बोगदा ठरेल. बोगद्याच्या चौदा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीपैकी दहा पूर्णांक सत्तेचाळीस किलोमीटरचा बोगदा हा जर्मनीतल्या विशेष यंत्रांचा वापर करून खोदण्यात आलेला आहे, तर बाकीचा भाग हा पारंपरिक पद्धतीनं म्हणजेच सुरुंगाचा वापर करून खोदलेला आहे. बोगद्याचा व्यास नऊ पूर्णांक एक मीटर इतका आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चीन अमेरिकेत व्यापार युद्धाचा भडका उडाल्याची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आयात शुल्कात वाढ केल्यामुळे चीनसोबतच व्यापार युद्ध सुरू झालेलं आहे. चीनी सेवा आणि उत्पादनं यांच्यावर आणखी दोनशे पंचेचाळीस टक्के एवढं जबर आयात शुल्क आकारण्यात आलेलं आहे. चीनचं सरकार जाणीवपूर्वक मौल्यवान खनिजांची आयात रोखत असल्याचं अमेरिकेनं म्हटलंय. चीननं ज्या खनिजांची अमेरिकेला होणारी निर्यात थांबवली आहे त्यात अनेक मौल्यवान खजिन्यांचा समावेश आहे. वाहन उद्योग, हवाई उद्योग आणि सेमी कंडक्टर कंपन्यांकडनं या खनिजांचा वापर होतो.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सोन्याच्या वाढलेल्या दराची. सोन्याच्या दरानं बुधवारी उच्चांक गाठला असून तब्बल अठ्ठ्याण्णव हजार रुपये तोळा असा दर आता झालेला आहे. ऐन लग्न सराईत सोन्याचे दर लाखांच्या घरात पोहोचले आहेत. अमेरिका आणि चीन यांच्यात व्यापार युद्ध सुरू झालंय. जागतिक पातळीवर अस्थिरता निर्माण झाली आहे. यामुळे सुरक्षित पर्याय म्हणून गुंतवणूकदार सोन्याकडे वळले आहेत. दिल्लीमध्ये सोन्याच्या दरात एक हजार सहाशे पन्नास रुपयांची वाढ होऊन तो आता अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपये प्रति दहा ग्रॅम इतका झालेला आहे. मंगळवारी हाच दर शहाण्णव हजार चारशे पन्नास रुपये इतका होता. अकरा एप्रिलला सोन्याच्या दरात तब्बल सहा हजार दोनशे पन्नास रुपयांनी वाढ झाली होती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामात फिक्सिंगची भीती असून बी सी सी आयनं सर्व दहा संघांना सावध केलाय. मालक, खेळाडू, प्रशिक्षक, सहकारी स्टाफ आणि कमेंटेटर्सना सुद्धा या सूचना देण्यात आलेल्या आहेत. हैदराबादमधल्या एका संशयित व्यावसायिकाबाबत इशारा देण्यात आलेला आहे. तो I P एलमध्ये फिक्सिंगचा प्रयत्न करत असल्याचा संशय आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. कमेडियन कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं अटकेपासून संरक्षण दिलंय. एफ आय आर रद्द करण्याचा निर्णय राखून ठेवलाय. त्यावर सुनावणी होईपर्यंत अटक करता येणार नाही असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. तर कॉमेडियनच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधन घालण्याचा हा प्रयत्न असल्याचं कामराच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.